सह्यदर्शन ग्रुप पुणे. शिवजयंती उत्सव कसा साजरा करायचा याचं उत्तम उदाहरण म्हणजे आपलं कार्य. मित्रांनो, गेल्या 5 वर्षात आपण सांगवी, चिखली, कात्रज, जुन्नर अशा ठिकाणच्या शाळा, आश्रम आणि वेल्ह्यातील कुसारपेठ, एकलगाव, मोहरी, भागी अशा काही दुर्गम भागातील वाड्या वस्त्यांवरच्या शाळांपर्यंत तिथल्या विद्यार्थ्यांना उपयोगी पडेल असं साहित्य पुरवलं आहे. या पाठीमागे उद्देश हाच की शिवजयंतीला मिरवणुका काढून त्यात पैसा आणि वेळ खर्च करण्यापेक्षा आपल्या आजूबाजूला असलेल्या गरजवंताला भेटून त्यांच्या रोजच्या जीवनातील खडतर प्रवासाला आपला मदतीचा थोडाफार हात लागावा आणि काही एक संयुक्तिक कार्य घडावं. यावर्षीसुद्धा तुम्हा सर्वांची मोलाची साथ लाभेल अशी आम्हाला मनापासून खात्री आहे. जय शिवराय, जय शंभूराजे.
विश्वाची आम्ही लेकरे, हे गगना आम्हाला नवे रंग दे, नवे शब्द दे अन नवे अर्थ दे, दे हृदयाला क्षितिजाची हाक रे, या विश्वाची आम्ही लेकरे.
तर यावर्षी पण आम्ही पुन्हा याच गावामध्ये आलोय. मागच्या वर्षी जी मदत केली त्याच्यानंतर असं वाटलं की पुन्हा याच गावात जाऊन आणखी थोडी मदत करता आली तर बघूया. तर यावर्षी आम्हाला आमचा जो मित्र परिवार आहे तो पण खूप वाढला. जी मदत मागच्या वर्षी केली आणि जशा प्रकारे आम्ही शिवजयंती साजरी केली ते अनेकांना भावलंय, त्यामुळे त्यांनी आम्हाला भरघोस मदत केली. त्या मदतीमधून आपण हे साहित्य आणलंय. याच्यामध्ये शालेय साहित्य आहे, तुम्हाला वह्या आहेत, काही पुस्तकं आहेत आणि इतर जे साहित्य लागतं, पेन्सिल, पेन ते पण आहे. आणि त्यासोबत यावर्षी आपण तुमच्या शाळेला 2 आणि एक कम्प्युटर देत आहे. तर हा, आणि कम्प्युटर सोबत काही खेळाचं साहित्य पण देत आहे, जसं की बॅडमिंटन आहे आणि व्हॉलीबॉल आहे आणि बुद्धिबळ.
बुद्धिबळ पण आहे, चेस.
तर आता खेळ आणले तर छान खेळायचे. सर्वात महत्वाचं शिक्षण, ते कुठे कमी पडतं कामा नये. म्हणजे त्यासाठीच आम्ही एवढा लांबून आलोय. आता आम्ही आलोय पुण्यातून, अक्षरशः आमचे टेम्पो पण येत नव्हते तरी आम्ही आपलं कसं बसं घेऊन आलो इथेपर्यंत. तर आमची इच्छा ही आहे,
रस्ताच आहे ना बेकार जरा.
रस्ताच बेकार आहे.
खूप खूप आहे.
तर आमच्या सर्वांची हीच इच्छा आहे की तुम्ही शिकलं पाहिजे. ठीक आहे, तुम्हाला एवढी आता बऱ्यापैकी छान शाळा आहे, शिक्षक पण येतात इथे आणि असं साहित्य तुमच्यापर्यंत पोहोचवत आहे. तुम्ही पण स्वतः कष्ट घेतले पाहिजे, शिकलं पाहिजे. जर तुम्ही शिकला तर या गावातून बाहेर पडाल, म्हणजे या वातावरणातून. ठीक आहे, म्हणजे प्रगती करायची असेल तर शिक्षण महत्वाचं, तर ते शिक्षण घ्या. हेच या शिवजयंती निमित्त आम्ही तुम्हाला सांगू इच्छितो. शिवजयंती साजरे करण्याचे अनेक प्रकार आहेत, आम्ही हा प्रकार निवडलाय जेणेकरून तुमच्यापर्यंत पोहोचता येईल आणि तुमच्या शिक्षणामध्ये, तुमच्या आयुष्यामध्ये थोडा आमचा खारीचा वाटा, बाकी काही नाही.
दे हृदयाला क्षितिजाची हाक रे, या विश्वाची आम्ही लेकरे.
या वर्षाची शिवजयंती सह्यदर्शन ग्रुप जुन्नरमधील शिवनेरी गडाच्या पायथ्याशी असणारे येणेरे गाव दिव्यांग कला विकास केंद्र संचलित नंदनवन प्रकल्प या ठिकाणी मतिमंद मुलांचा सांभाळ केला जातो. या गावात जाऊन आपण मदत करणार आहोत. तरी आपल्या सर्वांची छोटीशी मदत आपण पुढील नंबरवर पाठवू शकता. जय शिवराय, जय शंभूराजे.